भातकुली तालुका कृषी अधिकारी कार्यालयात शेतकरी सल्लागार समितीची सभा घेण्यात आली. त्या सभेमध्ये सर्वानुमते हरिभाऊ मोहोड यांची आत्मा अंतर्गत शेतकरी सल्लागार समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली.
भातकुली इथं तालुका कृषी अधिकारी कार्यालयात नऊ जानेवारी रोजी शेतकरी सल्लागार समितीची सभा घेण्यात आली. या सभेत शेतकरी सल्लागार समितीच्या सभासदांच्या सर्वानुमते हरिभाऊ मोहोड यांची आत्मा अंतर्गत शेतकरी सल्लागार समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. पौर्णिमा सवई यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी समितीचे इतरही मान्यवर आणि तालुका कृषी अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
आत्मा समित्या तालुका स्तरावर स्थापन होऊन ही आजची पहिली मिटिंग आहे. मधल्या पाच सहा वर्षात आत्मा संस्थेचं अस्तित्व संपलं होतं. आज ही पहिली मिटिंग झाली. या सन्माननीय सभासदांनी आम्हाला अध्यक्ष उपाध्यक्ष निवडलं. आत्मा समितीचं जर कार्य करतो म्हटलं तर खूप काही करता येते. शासनाच्या सर्व योजना, विविध योजना खरोखर त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही दुवा ठरलो पाहिजे आणि आम्ही तर नशिबान असावं. तुम्ही जे आत्मा समितीच्या आजच्या झालेल्या आमच्या तालुक्याच्या उपाध्यक्षा सभाईताई असो, दुसऱ्या सभाईताई असो, तिसऱ्या सभाईताई असो, यांचं काम म्हणजे मला तर आज याकरता आनंद आहे की एवढ्या मोठ्या दिग्गज बायांनी मला समोर केलं आणि यांनी खरोखर पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षांपासून काम केलं. आम्ही निश्चितपणे अधिक न बोलता तुटपुंजे साधनं आज भातकुली तालुक्यामध्ये सगळे कृषी खात्याचे पद हे प्रभारी आहे. हे प्रभारी पद कसे भरले जातील, त्यासाठी काय करावं लागेल, आम्ही अगदी शेवटच्या टोकापर्यंत प्रयत्न करून हे रिक्त पदे भरणे आणि या सगळ्या योजना आमच्या या सर्व सदस्यांच्या मार्फत, आमच्या उपाध्यक्ष असो आणि समितीचे सर्व सदस्यांच्या मार्फत तळागाळापर्यंत नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो.